लोकशाही की दडपशाही? म्हणून लोकशाहीवरील बंदीचा कल्याणमधील पत्रकारांनी व्यक्त केला जाहीर निषेध. उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांना पत्रकारांकडून देण्यात आले निवेदन. कल्याण लोकशाही या प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्र शासनाने एक महिन्याची बंदी घातलेली आहे. याबाबत केंद्र सरकारने एक महिन्यासाठी लोकशाही वृत्तवाहिनीचा परवाना रद्द केला आहे. सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळचेपी असून या कारवाईचा कल्याणमधील पत्रकारांनी निषेध व्यक्त केला. याबाबत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. केंद्र सरकारच्या या लोकशाही विरोधी कृत्याचा कल्याण मधील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त केला. यापुढे अशीच दडपशाही चालू राहिल्यास पत्रकारांना आता रस्त्यावर उतरवावे लागेल याची सरकारने नोंद घ्यावी. लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी त्वरित उठवण्याची मागणी यावेळी प्रांत अधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे करण्यात आली. यावेळी सुदाम गंगावणे, बाळकृष्ण मोरे, अशोक कांबळे, दत्ता बाठे, कुणाल म्हात्रे, रवी खरात, सचिन नागरिटे, सचिन सागरे, महादेव पंजाबी, विलास भोईर, सिद्धार्थ गायकवाड, राजू टपाल, निर्मल चौधरी, आकिब शेख, अक्षय जगदीश खंबाळे, इस्माईल शेख, सुभाष शेंडगे, सुनील शर्मा, दीपक मोरे, SN Dubey, Raju Kautkar, Jitendra Kanade, Santosh Holkar, Pravin Amre, Vishnukumar Chaudhari, Atul Phadke, Muralidhar Bhavar, Ravi Gaikwad आदी पत्रकारांनी निवेदनावर स्वाक्षरी करीत आपला निषेध व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज, कल्याण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.